अ, नमस्कार. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना अ, दादूसचा नमस्कार. आणि आज खरोखरच मी खास अ, आता ऐरोलीमध्येच आहे. आपल्या ऐरोली गावच्या होणाऱ्या आगरी अ, कोळी महोत्सवामध्ये मी आलो आहे आणि या ठिकाणी आयोजन बघण्यासाठी खास मी पोहोचलो आहे. मित्र, सुरुवातीपासून या महोत्सवाशी माझं एक वेगळं नातं आहे. जरी मी भिवंडीचा असलो तरी मला सगळे लोक सांगतात की ऐरोलीचाच दादूस आहे, असं हे प्रेम मला ऐरोलीकरांनी दिलं आहे. आणि या ठिकाणी मला सांगता आनंद होतो की ह्या महोत्सवामध्ये महाराष्ट्रात होणाऱ्या प्रत्येक महोत्सवामध्ये मी जातो, त्या ठिकाणी भाग घेत असतो आणि तिथल्या प्रत्येक अ, प- मी कार्यक्रम करत असतो. परंतु ऐरोली महोत्सवचं एक खास बात अशी आहे की या ठिकाणी आमच्या महिला भगिनी म्हणजे एक मॅन पॉवर ज्याला म्हणतात त्या महिला भगिनींची खास असते. आणि हा पहिलाच महोत्सव असा आहे की ज्याच्यामध्ये महिला भागी सहभागी होतात. आणि आवर्जून आमचा सर्वांचा लाडका ॲडव्होकेट रवी दादा पाटील यांचं देखील नेचर, यांचं देखील स्वभाव एक मिळमिळाऊ स्वभाव आहे. त्यांच्या प्रेमाने मी आज या महोत्सवामध्ये कित्येक वर्ष जुडलेला आहे. पहिल्या वर्षापासून आत्तापर्यंत यंदा देखील मी अ, पहिल्याच दिवशी उद्घाटनासाठी दादू सालर हा कार्यक्रम घेऊन आपल्यासाठी येतोय. Thank you, नमस्कार.
मी नवी मुंबई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेना विभाग प्रमुख रवींद्र पाटील यांच्या माध्यमातून ऐरोली गावदेवी मैदानात गेल्या चार वर्षापासून नवी मुंबई महोत्सव आयोजित केला जातो. या महोत्सवाचे यंदाचे हे पाचवे वर्ष आहे. येत्या एकोणतीस जानेवारीला हा महोत्सव सुरू होणार असून या महोत्सवाच्या माध्यमातून नवी मुंबईतील रहिवाशांना आगरी कोळी संस्कृतीचे दर्शन घडणार असून यामध्ये आपल्या अंगी असणाऱ्या कलागुणांना वाव देण्यासाठी रवींद्र पाटील यांच्या माध्यमातून हक्काचे सांस्कृतिक व्यासपीठ युवा पिढीला कलाकारांना मिळणार आहे.
तुम्ही आज बघत आहे माझ्या मागे एवढं मोठं भव्य दिव्य व्यासपीठ आहे आणि आम्ही एक सगळ्यांनी बघितलेलं एक स्वप्न होतं. या अगोदर आम्ही सगळे कलाकार हे दहा बाय दहाच्या स्टेजवरती कार्यक्रम करायचो आणि आमचं सर्वांचं एक स्वप्न होतं, प्रल्हाद नाईक, किरण पाटील, आमचं सर्वांचं, सचिन पवार, टिंकू, आमचं सर्वांचं एक स्वप्न होतं की आम्हाला कुठेतरी एक भव्य व्यासपीठ मिळावं आणि हे आमचं स्वप्न पूर्ण केले ॲडव्होकेट रवींद्र पाटील आणि त्यांच्यामुळे आज आम्ही हा भव्य दिव्य यशस्वी असा पाचवं वर्ष कोळी आगरी महोत्सवाचा आम्ही ते साकार.
ऐरोलीत सुरू झालेला हा महोत्सव यशाची शिखरे गाठत असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपल्या अंगी असणारे टॅलेंट दाखवण्यासाठी अनेक दिग्गज देखील सहभागी होणार आहेत.
नवी मुंबई प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेली पाच वर्ष म्हणजे यंदाचं हे पाचवं वर्ष आहे. इथं कोळी आगरी महोत्सव फार मोठ्या दिमाखात साजरा केला जातो. महाराष्ट्राची आपली जी संस्कृती आहे, जी कोळी आगऱ्यांची जी संस्कृती आहे ती टिकवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करतो. त्याच्या व्यतिरिक्त इतरही कल्चर्स आहेत, म्हणजे मराठी असो, गुजराती असो, पंजाबी असो, हे सगळे कल्चर आम्ही त्या महोत्सवातून पाच जो आमचा पाच दिवसाचा महोत्सव असतो त्या महोत्सवामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथे विविध प्रकारचे स्टॉल्स असतात, म्हणजे कोळी आगरी संस्कृतीचे जे खाद्यपदार्थ असतात, म्हणजे लोक खूप एन्जॉय करतात, फनफेअर असतो आणि त्याच्या व्यतिरिक्त पाच दिवस वेगवेगळे प्रोग्राम्स असतात. त्याच्यामुळे इकडची स्थानिक लोक तर एन्जॉय करतातच, पण इकडचा जो बाहेरचा जो पब्लिक आलेला आहे ह्या नवी मुंबईमध्ये तो देखील भरभरून प्रतिसाद देतोय आणि त्यांच्या प्रतिक्रिया आम्हा आम्हापर्यंत पोहोचतात आणि आम्हा कलाकारांना आणि ॲडव्होकेट रवींद्र पाटलांना तेवढा हुरूप येतो. आणि म्हणूनच हा कंटिन्यू पाच वर्ष एक प्रोग्राम एका जागेवर करणं ही खायची गोष्ट नाही. आणि ते ॲडव्होकेट रवींद्र पाटील यांच्या माध्यमातून आणि आमची संपूर्ण टीम, ऐरोली गावातली जी ग्रामस्थ आहेत ती, आमची कला क्षेत्रातली जी टीम आहे ती सगळी, परत दिव्या गावातली जी टीम आहे, ही मिळून आम्ही हा मोठा उत्साहात प्रोग्राम सा साजरा करतो. याच्यामध्ये आम्हाला खूप अभिमान आहे.
रवींद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली एकोणतीस जानेवारी ते तीन फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस दरम्यान हा महोत्सव सुरू होणार असून लहानांपासून मोठ्या नागरिकांचे मनोरंजन आणि खाद्यभ्रमंती देखील करता येणार आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे.
खरोखरच या ठिकाणी रवींद्र पाटील यांच्या माध्यमातून जे सलग चार वर्ष झाली, हे यंदाचं पाचवं वर्ष आहे, जे टॅलेंट ऐरोली गावातील ग्रामस्थांना असो, गावातील मुलांना असो, या नवी मुंबईतील सर्व कलाकारांना असो, हे जे व्यासपीठ दिलेलं आहे ते मनापासून आम्ही त्यांचा आभार मानतो. ह्या व्यासपीठ त्यांनी आम्हाला उपलब्ध करून आपल्या मनातील सगळ्यांच्या अंगातील कलागुण बाहेर सादर करण्यासाठी जे व्यासपीठ दिलं आहे त्याबद्दल मनापूर्वक त्यांचा आभार. आणि रूपरेषा कार्यक्रमाची अशी आहे, यंदाच्या वर्षी आम्ही एकोणतीस तारखेपासून जे कार्यक्रम आरंभ करणार आहोत ते तीस तीन तारखेपर्यंत कार्यक्रम आहेत. एकोणतीस तारखेला पालखीचं आयोजन असतं संध्याकाळच्या वेळेस, सकाळी पूजा असते. पालखीच्या वेळेस पूर्ण गाव सहभाग घेतो, एकविरा देवीची पालखी काढतो, त्यामध्ये वेशभूषा करतात आणि अनेक प्रकारचे कपल्स जोडी जोडीने प्रत्येकजण सहभागी होतात आणि सगळे आनंद एन्जॉय करतात आणि स्वतःहून सगळेजण कार्यक्रमातून स्वतःला झोकून कार्यक्रम सगळा चांगला जास्तीत जास्त कसा होईल हे कोणाला सांगायला लागत नाही आहे, कारण की ते स्वतःहून त्याच्यामध्ये झोकून कार्यक्रमाची एकदम रूपरेषा जबरदस्त अशी करतात. त्याबद्दल मी ऐरोली ग्रामस्थांचे पण आभार मानतोय आणि आपलं सुद्धा आभार मानतोय. धन्यवाद.
आज आज मी ऐरोली कोलीवारेन या गावदेवी मातेच्या मंदिरात उभा आहो. खरोखरच या गावदेवी मातेचा एक मोठा आशीर्वाद आमचे ॲडव्होकेट रवींद्र पाटील यांना आहे, आमच्या कलाकारांना आहे. मी सगळ्यांना एकच आवाहन करीन की आम आपल्या ऐरोली गावान नवी मुंबई महोत्सव, कोली आगरी महोत्सव सुरू होत आहे. तुम्ही जास्तीत जास्त सहभाग घेऊन आपल्या कोलीवाड्याचं नाव उज्ज्वल करा. ही सगळे गावकऱ्यांना आणि सगळे ग्रामस्थांना आणि या येथील नागरिकांना एक विनंती आहे.
बंधू माझा काटा संभाले घड्यालाचा, नको वहिनीचे साडेसाठी नको जाई भिवंडी बाजाराला, वहिनीचे साडेसाठी नको जाई ठाण्याच्या बाजाराला.
माझं नाव भाविका मडवी आहे. मी ब पाच वर्ष झाले आहेत आगरी कोळी महोत्सवला. दरवर्षी आम्ही डान्समध्ये सहभाग घेतो आणि परत ह्या ह्या आगरी कोळी महोत्सवामध्ये सगळ्या मुलांना म्हणजे त्यांचं कला दाखवायचं हे मंच मंच भेटतो.
आमचे सहकार्य आणि रवींद्र पाटील यांनी पण आम्हाला मस्त मंच दिलाय की टॅलेंट कसं दाखवायचं, मुलांनी कसं म्हणजे मज्जा करायची, त्यामध्ये उत्सव दाखवायचा.
सहभाग हे हां,
खूप खूप त्यां त्यांचे पण आम्हाला आभार आहेत.
आभार आहे.
स्नेहा आहे आणि आमचं आई तुझं देऊल आणि पालखी डान्स आहे आणि आमचा डान्स भाविका दिदी आणि मानसी दिदीने बसवला आहे. प्रत्येकाला आपले टॅलेंट पुढे नेण्याचा प्रयत्न करतो, तर मला इथं खूप मज्जा येते. दरवर्षी मी या आगरी कोळी महोत्सवामध्ये भाग घेते.
किरण बंधू माझा काटा संभाले घड्यालाचा, किरण बंधू माझा काटा संभाले घड्यालाचा, नको वहिनीचे येणीसाठी नको जाई बोईसरच्या बाजाराला, वहिनीचे येणीसाठी नको जाई बोईसरच्या बाजाराला.
ऐरोली गावामध्ये बाग काही लाविला गुलाबाचा, ऐरोली गावामध्ये बाग काही लाविला गुलाबाचा.
ते राजू बंधू माझा काटा संभाले घड्यालाचा, ते राजू बंधू माझा काटा संभाले घड्यालाचा, नको वहिनीच्या हारासाठी ब्रेसलेट मोडीला हजाराचा, वहिनीच्या हारासाठी ब्रेसलेट मोडीला हजाराचा. टिंकू बंधू माझा काटा संभाले घड्यालाचा, टिंकू बंधू माझा काटा संभाले घड्यालाचा, नको वहिनीच्या येण्यासाठी नको जाई वाशीच्या बाजाराला, वहिनीच्या येण्यासाठी नको जाई वाशीच्या बाजाराला.
या बाबन बंधू माझा काटा संभाले घड्यालाचा, बाबन बंधू माझा काटा संभाले घड्यालाचा. नको वहिनीच्या साडीसाठी नको जाई तुर्ब्याच्या बाजाराला, वहिनीच्या साडीसाठी नको जाई तुर्ब्याच्या बाजाराला.